नमस्कार मित्रांनो, ही गोष्ट आहे डोंगराच्या कुशीत आणि निसर्गाच्या सानिध्यात वसलेलं वाळवी या गावची. वाळवी हे गाव तसं तर फार मोठं नव्हतं, पण ते एक विकसित असं गाव होतं. गावात रस्ते, पाणी, शाळा या सर्व मूलभूत गरजा उपलब्ध होत्या. तसेच गावाला अनेक पुरस्कारही मिळाले होते आणि या सर्वांचे श्रेय जात होते ते फक्त आणि फक्त एकाच माणसाला, आणि त्याचे नाव होते विष्णू पाटील. विष्णू पाटील हे गावचे सरपंच होते. गावात त्यांची कित्येक एकर अशी जागा होती. तसेच त्यांचा एक भव्य वाडा होता जो त्यांच्या पूर्वजांनीच बांधलेला होता. त्यासोबतच विष्णू पाटील यांनी आणखीन एक आलिशान बंगलाही बांधलेला होता. त्यांच्या घरासमोर महागड्या गाड्या उभ्या असत. घरात नेहमीच नोकर चाकर असत. पण विष्णू पाटील हे मनाने खूप चांगले आणि मनमिळाऊ व्यक्ती होते. ते नेहमीच गरिबांना मदत करत असत. त्यामुळे गावात त्यांना खूपच मानसन्मान होता. विष्णू पाटील यांना दोन मुले होती, गणेश आणि महेश. आणि त्यातील आज मोठा मुलगा गणेश याचे लग्न होते आणि म्हणून पूर्ण गावात एक उत्साहाचे असे वातावरण होते. विष्णू पाटील यांनी पूर्ण गाव सजवले होते आणि एका आलिशान गाडीत गणेश आणि अनामिका वाड्याच्या समोर येऊन थांबतात. अनामिका हे विष्णू पाटील यांची मोठी सून आणि गणेश याची बायको होती. मोठ्या उत्साहात आणि गाजत वाजत अनामिकाचे स्वागत करण्यात आले होते. अनामिका आणि गणेशला वाड्यातील एका खोलीत थांबवण्यात आले होते. अनामिका आणि गणेश हे दोघेही आपल्या लग्नामुळे खूपच खुश होते. त्यांनी खोलीत बसून खूप सारे गप्पा मारल्या आणि आपल्या येणाऱ्या भविष्याची स्वप्ने रंगवली. अनामिका गणेशला म्हणते की मी आज खूप थकले आहे, त्यामुळे मी आंघोळ करून थोडं फ्रेश होऊन येते, असं म्हणून ती आंघोळीला निघून जाते. अनामिका आता आपले एक एक कपडे काढू लागते आणि आंघोळीला सुरुवात करणारच की तितक्यात तिचे लक्ष बाथरूमच्या दाराकडे जाते आणि तिला जाणवते की कोणीतरी दारात थांबलेले आहे आणि त्याची सावली अनामिकाला स्पष्ट दिसत होते. बाहेर कोण आहे हे पाहण्यासाठी अनामिका दार उघडते, पण बाहेर कोणीच नव्हते. अनामिका गणेशला हाकाही मारते, पण गणेश तिच्या हाकेला उत्तर देत नाही.
अनामिकाला आता थोडी भीतीही वाटू लागते. ती पुन्हा दरवाजा लावते आणि अंघोळ करू लागते. काही वेळाने अनामिकाच्या लक्षात येते की बाथरूमच्या खिडकीतून तिला कोणीतरी पाहत आहे. अनामिका खिडकीपाशी जाऊन पाहण्याचा प्रयत्न करते की तिथे कोण आहे, पण अनामिकाची खोली ही दुसऱ्या मजल्यावरती होती, त्यामुळे बाहेरून तिला कोणी पाहणे ही गोष्ट तर शक्यच नव्हती. अनामिकाला या गोष्टी फार विचित्र तर वाटल्याच, पण कदाचित दिवसभर लग्नात थकल्यामुळे तिला असे भास होत असतील हा विचार करून अनामिका या गोष्टींकडे दुर्लक्ष करते. अनामिका बाहेर येऊन पाहते तर गणेश हा झोपी गेलेला होता आणि अनामिका ही झोपी जाते. आता दुसऱ्या दिवशी सकाळी दोघेही लवकर उठतात आणि राहिलेल्या लग्नाच्या सर्व विधी पूर्ण करतात. अनामिका आणि गणेश यांना नवीन बंगल्यामध्ये शिफ्ट करण्यात येते. अनामिका आणि गणेश हे दोघेही आपले सामान नवीन घरात शिफ्ट करण्यामध्ये आणि घरामध्ये सजावट करण्यामध्ये व्यस्त होऊन जातात. आणि आता त्यांच्या लग्नाला एक महिना उलटून जातो. सर्व काही व्यवस्थित चालू आहे असे सर्वांना जरी वाटत असले तरी अनामिका सोबत मात्र खूप विचित्र घटना घडत होत्या. तिला घरात सतत कोणीतरी असल्याचा भास होत असे. तिला सारखे वाटत असे की कोणीतरी तिला लपून पाहत आहे. ही गोष्ट ती गणेशलाही सांगते, पण गणेश हे तुझे फक्त भास आहेत असे म्हणून तो तिला नेहमी गप्प करत असे. आता या घटनांच्या अनामिकाच्या तब्येतीवरही खूप परिणाम होऊ लागला होता. अनामिकाचे वजन हळूहळू कमी होऊ लागले होते. तिच्या डोळ्याखाली काळे डाग येऊ लागले होते, कारण अनामिकाला रात्रीची झोपच लागत नव्हती आणि झोप लागली की तिला एकच भयानक स्वप्न येत असे आणि ती स्वप्नात पाहत असे ती एका विहिरीपाशी उभा राहून आत वाकून पाहत आहे आणि विहिरीमध्ये तिला एक म्हातारी दिसत आहे. ती म्हातारी खूपच हडकुळी होती, जणू काही तिच्या अंगात बिलकुल मांस नव्हते. तिने एक काळ्या रंगाची साडी गुंडाळलेली असे. तिचे केस अस्तव्यस्त होते. तोंडावरती फक्त आणि फक्त सुरकुतेच दिसत होत्या. कपाळावर एक भला मोठा कुंकवाचा टिका होता आणि चेहऱ्यावर एक रहस्यमय आणि भयानक हसू होते. डोळे पांढरे शुभ्र होते.
जेव्हा पण अनामिकाला हे स्वप्न पडत असे त्यानंतर अनामिकाला झोपच लागत नसे. असेच काही दिवस निघून जातात आणि एके दिवशी अनामिकाची सासू म्हणजे गणेशची आई अनामिकाला घेऊन त्यांच्या शेतात जाते. अनामिकाची सासू अनामिकाला पूर्ण शेत आणि जमीन दाखवत असते. शेत खूप लांबवर आणि मोठे असल्यामुळे दोघेही चालून खूप दमतात आणि शेतात एका झाडाखाली काही वेळ विश्रांती घ्यायला थांबतात. अनामिकाची सासू अनामिकाला आपल्या शेतात लावलेल्या पिकांबद्दल सांगतच असते की तेवढ्यात अनामिकाची नजर थोड्याच लांबवर असलेल्या एका पडक्या विहिरीवर जाते. ती विहीर पाहून अनामिका एकदम आश्चर्यचकित होते. तिला समजतच नाही की समोर जे काही ते पाहत होती ते स्वप्न आहे की सत्य, कारण हीच ती विहीर होती जी अनामिकाच्या स्वप्नात येत होती. अनामिका एकदम जागेवरून उठते आणि त्या विहिरीकडे जायला निघते. पण अनामिकाची सासू अनामिकाचा हात पकडते आणि तिला त्या विहिरीपाशी जाण्यापासून अडवते. अनामिकाला सक्त बजावून सांगते की काही झाले तरी त्या विहिरीपाशी जायचे नाही आणि ती अनामिकाला तिथून पुन्हा आपल्या घरी घेऊन जाते. घरी आल्यावर अनामिकाने घडलेली सर्व घटना आपला पती गणेश याला सांगते आणि ती गणेशला त्या विहिरीबद्दल विचारू लागते. पण गणेश अनामिकाला उडवाउडवीची उत्तरे देतो. अनामिकाला कळतच नाही की त्या विहिरीबद्दल तिला कोणीच का सांगत नाही. पण एक गोष्ट मात्र तिला नक्की समजली होती की तिच्या स्वप्नात दिसणारी ती विहीर आणि शेतात असलेली ती विहीर त्यांचे नक्कीच काहीतरी कनेक्शन आहे आणि या गोष्टीच्या मुळाशी जाण्याचे अनामिका ठरवते. अनामिका आता त्या विहिरीकडे जाण्याची संधी शोधू लागते. एके दिवशी अनामिकाचा नवरा काही कामानिमित्त बाहेरगावी गेला होता, त्यामुळे आज रात्री ती घरात एकटीच असणार होती. ती रात्र होण्याची वाट पाहू लागली आणि रात्रीचे 1 वाजले होते. घरामध्ये सगळेजण झोपी गेले होते. अनामिका हळूच तिच्या खोलीतून बाहेर आली आणि बंगल्याच्या मागच्या दाराने ती त्या शेतात जाऊ लागली. बाहेर शेतात पूर्ण काळा कुट्ट अंधार पसरलेला होता.
अंधारात काजवे उडताना दिसत होते, तर मध्येच कुठे किर्र करणारा रातकिड्याचा आवाज येत होता, तर मध्येच शेतात कुठून तरी सळसळ करणारा आवाज येत होता. अनामिकाला खरं तर खूपच भीती वाटत होती, पण काही झाले तरी तिला आज त्या विहिरीपाशी जायचे होते. आणि थोड्याच वेळात अनामिका त्या विहिरीपाशी पोहोचली. तिथे पोहोचल्यावर अनामिका पाहते की विहिरीच्या चारी बाजूने दिवे लावलेले होते. विहिरीपाशी काळ्या बाहुल्या, लिंबू, टाचण्या, हळद कुंकू अशा बऱ्याच काळ्या जादू करण्याच्या वस्तू पडलेल्या होत्या. त्यातील काही वस्तू ताज्या तर काही वस्तू खूप अगोदर टाकलेल्या होत्या. विहिरीपाशी असलेल्या एका बाबळीच्या झाडाला टाचण्या मारून काही फोटो लावलेले होते. एवढ्यात अनामिकाला काहीतरी कुजबुजण्याचा आवाज ऐकू आला आणि हा आवाज कुठून येत आहे हे पाहण्यासाठी ती आजूबाजूला पाहू लागली. पण काळ्या कुट्ट अंधाराशिवाय तिथे अनामिकाला काहीच दिसत नव्हते. आणि एकदम तिच्या लक्षात आले की हा आवाज दुसरा तिसरा कुठून येत नाही, तर तो त्या विहिरीच्या आतमधून येत आहे. तेव्हा अनामिकाने विहिरीच्या आतमध्ये डोकावून पाहिले आणि तिने जे समोर पाहिले त्याची अपेक्षा अनामिकाला कधीच नव्हती. कारण अनामिकाने पाहिले की विहिरीच्या तळाशी तिला कसला तरी प्रकाश दिसला आणि त्या प्रकाशाच्या उजेडात तिने पाहिले की तिथे कोणीतरी बसले आहे. तिथे जे कोणी होते त्याने पूर्ण काळ्या रंगाचे कपडे परिधान केले होते, पूर्ण चेहऱ्यावर काळे लावले होते आणि तिथे जी कोणी व्यक्ती होती ती व्यक्ती अनामिकाकडेच पाहत होती. हे पाहून अनामिकाच्या पूर्ण शरीरात एक भीतीची लाट उसळली. तिचे हृदय जोरजोरात धडकू लागले. पूर्ण अंगावर काटा उभा राहिला. पाय भीतीने थरथर कापू लागले. काही मिनिट दोघांची नजरानजर झाली आणि विहिरीच्या तळाशी बसलेला तो माणूस एकदम उठला आणि कुठेतरी विहिरीमध्ये गायब झाला. एक क्षण अनामिकाला कळलेच नाही की आता इथे जे काही घडले आहे. एक क्षण अनामिकाला कळलेच नाही की आता इथे काय घडले आहे. तिला असे वाटले की ती स्वप्नच पाहत आहे आणि अनामिका एकदम भानावरती आले. तिने आता निर्णय घेतला की विहिरीच्या तळाशी ती जाऊन पाहणार होती की खाली कोण आहे ते.
अनामिकाला भीती तर वाटत होती. तिला आता या घडलेल्या घटनेच्या आणि विहिरीच्या या रहस्याच्या मुळाशी जायचे होते. विहिरीच्या कडेला असलेल्या पायऱ्यांवरून अनामिका हळूहळू खाली उतरू लागले आणि आता अनामिका विहिरीच्या तळाशी पोहोचली आणि विहिरीच्या तळाशी अनामिकाने जे काही पाहिले ते पाहून तिच्या पायाखालची जमीन सरकली. अनामिकाने पाहिले की तिथे एक हवन जळत आहे. जवळच 2-3 लिंबू पडले होते, ज्याला खूप साऱ्या टाचण्या मारून त्यावरती खूप सारे हळदी कुंकू टाकले होते. सगळ्यात भयानक गोष्ट म्हणजे तिथे एक मूर्ती होती. ती मूर्ती हुबेहूब त्या भयानक स्त्रीसारखी दिसत होती, जी अनामिकाला नेहमी स्वप्नात दिसत होती. आता अनामिका पुरती हैराण झाली होती. तिला कळून चुकले होते की तिला स्वप्नात दिसणाऱ्या स्त्रीचे आणि या विहिरीत असलेल्या मूर्तीचे काहीतरी संबंध आहे. अनामिका मूर्तीला पाहतच होती की तेवढ्यात तिच्या पाठीमागून कोणीतरी जोरात पळाले. काळे कपडे घातलेली ती व्यक्ती विहिरीच्या पायऱ्यांवरून पळू लागली. हे पाहताच अनामिका त्या व्यक्तीच्या मागे पळू लागले. आता ती व्यक्ती पुढे पळत होती आणि अनामिका त्या माणसाच्या मागे पळत होती. पळता पळता ती व्यक्ती अनामिकाच्याच घरात शिरते आणि त्याच्या पाठीमागे अनामिका पण घरात येते. अनामिका त्या व्यक्तीला घरभर शोधू लागते आणि शोधता शोधता ती तिच्या सासू सासऱ्यांना आणि घरातल्या सर्व लोकांना पण जागे करते. अनामिका घरातल्या सर्व लोकांना घडलेला प्रकार सांगते आणि त्या व्यक्तीला शोधण्यासाठी विनंती करू लागते. पण घरातील एकूण एक माणूस एकदम शांत उभे राहून अनामिकाला पाहत होते. जणू काही त्यांच्यावर या घटनेचा काहीच परिणाम झाला नव्हता. जसे काही त्यांना या घटनेची आणि त्या व्यक्तीची आधीच माहिती होती. अनामिका त्या व्यक्तीला पूर्ण घरात शोधत होती आणि घरातील सर्व माणसे तिला असं करण्यापासून थांबवत होते. पण काहीही करून अनामिकाला त्या माणसाला शोधायचे होते आणि एकदम तिला तळघरात कोणीतरी असल्याचे जाणवले. ती हळूहळू तळघराकडे जाऊ लागली. तिच्या मागे बाकीचे लोकही जाऊ लागले. तळघरात गेल्यावरती तळघराच्या एका कोपऱ्यात तिला कोणीतरी असल्याचे जाणवले. अनामिकाने एकदम दिवे लावले आणि तिच्या समोर जे काही होते ते पाहून अनामिकाला चक्करच आले.
अनामिका काही क्षण स्तब्ध झाले, कारण तिच्या समोर दुसरे तिसरे कोणी नसून तिचा नवरा गणेश हाच होता. गणेशने पूर्ण काळ्या रंगाचे कपडे घातले होते. चेहऱ्यावरती काळे फासले होते. कपाळावर हळदी कुंकवाचा मळवट भरला होता. या अवतारामध्ये तो खूपच भयानक दिसत होता. अनामिका एकदम भानावरती आली आणि तिने गणेशला प्रश्न विचारला की तू त्या विहिरीमध्ये होतास ना गणेश? गणेशने पहिले तर अनामिकाला काहीच उत्तर दिले नाही, पण अनामिकाचा राग पाहून त्याने कबूल केले की विहिरीमध्ये तोच होता. अनामिकाने पुन्हा त्याला प्रश्न विचारला की तू या अवस्थेत त्या विहिरीमध्ये काय करत होतास? यावेळी मात्र गणेश अनामिकाला म्हणतो की तुझ्या या प्रश्नाचे उत्तर मी तुला नाही देऊ शकत. इतक्यात अनामिकाचे सासरे विष्णू पाटील म्हणतात, थांब अनामिका, मी तुला सगळं सांगतो. काही क्षण शांत राहून विष्णू पाटील अनामिकाला सांगू लागतात की आजपासून जवळपास 150 वर्षांपूर्वी वाळवी या गावात खूप भयानक असा रोग पसरला होता. त्या रोगामुळे गावातील लोक पटापट मरू लागले होते. गावातील वैद्य लोकांना समजतच नव्हते की या रोगाचे निदान कसे करावे. तेव्हा गावातील वडीलधाऱ्या माणसांनी सुचवले की गावात कोणता रोग पसरला नाही, तर गावाच्या बाहेर राहणारे कामिनीबाईने गावावर काहीतरी काळी जादू केली असावी. त्यावेळी कामिनीबाई ही काळी जादू करत असत. तिने बऱ्याच लोकांचे आयुष्यही उद्ध्वस्त केले होते. त्यामुळे तिला कोणी गावातही राहू देत नसत. वडीलधाऱ्या माणसांनी हे सांगितल्यामुळे आणि गावातील लोक अचानक मरत असल्यामुळे गावातील सर्व लोक एकत्र होऊन गावाच्या बाहेर राहणाऱ्या कामिनीबाईकडे गेले आणि तिला असं करण्यापासून रोखू लागले. पण कामिनीबाईने गावाच्या लोकांना खडसावून सांगितले की मी हे केले नाही आणि जरी मी असे केले असते तरी तुम्ही माझे काहीच वाईट करू शकत नाही. कामिनीबाईच्या या वाक्याने गावातल्या लोकांना विश्वास बसला की हे सर्व काही त्या कामिनीबाईनेच केले असावे. आणि गावातल्या सर्व लोकांनी मिळून त्याच रात्री कामिनीबाई गाढ झोपेत असताना तिच्या झोपडीला आग लावून तिला जिवंत जाळले.
स्वतःला वाचवण्यासाठी कामिनीबाईने विहिरीत उडी मारली. पण विहिरीत उडी मारण्या अगोदर कामिनीबाईने गावाला आणि विष्णू पाटील यांच्या पूर्वजांना शाप दिला की या गावात ज्याचे पण लग्न होईल त्यांची बायको कधीच इथे नांदणार नाही आणि हळूहळू या गावाचा विनाश होईल. कामिनीबाई मेल्यावर लोकांनी त्या विहिरीला पूर्णपणे बंद करून टाकले. पण काही वर्षानंतर गावात लग्न करून येणाऱ्या मुली पुन्हा आपल्या घरी जाऊ लागल्या, कारण त्यांना विचित्र स्वप्न पडत असे आणि स्वप्नात दिसणारी भयानक बाई दुसरी तिसरी कोणी नसून ती कामिनीबाईच होती. कामिनीबाईच्या आत्म्याला शांत करण्यासाठी आणि गावाला त्या शापातून मुक्त करण्यासाठी गावकऱ्यांनी बरेच उपाय केले, पण काहीही फायदा झाला नाही. एके दिवशी एक दिव्य बाबा गावाच्या वेशीवरती आले आणि त्यांनी या शापातून मुक्त होण्यासाठी एक उपाय सांगितला. त्यांनी सांगितले की विहिरीच्या तळाशी कामिनीबाईची एक मूर्ती बनवा आणि प्रत्येक अमावस्येच्या दिवशी त्या मूर्तीची पूजा करून तिला लाल साडी, नारळ, बांगड्या आणि तिची माफी मागा, जेणेकरून तिचा आत्मा शांत होईल आणि ती गावातल्या लोकांना त्रास देणार नाही. या उपायाने गावात लग्न करून येणाऱ्या मुलींच्या स्वप्नात येणे बंद झाले होते. पण विष्णू पाटील यांच्या खानदानीमध्ये जी पण शेवटची नवरी असेल तिच्या स्वप्नात येऊन कामिनीबाई तिला त्रास देऊ लागली होती. इतक्या वर्षापासून हा त्रास गणेशच्या आईला होत होता, पण आता नवीन नवरी ही अनामिका होती आणि म्हणूनच तिला स्वप्नात कामिनीबाई दिसत होते. हे सर्व ऐकून अनामिकाला झटकाच बसला. तिला समजले होते की तिच्या स्वप्नात येणारी आणि विहिरीच्या तळाशी असलेली मूर्ती ही कामिनीबाईचीच होती. आणि त्यापेक्षाही भयानक होते की अनामिकाला सोडून हे रहस्य बाकी सर्वांना माहीत होते. अनामिका दुसऱ्या दिवशी सकाळी आपल्या माहेरी निघून जाते आणि तेही परत कधीही न येण्यासाठी. मित्रांनो, तुम्हाला ही गोष्ट कशी वाटली मला कमेंट करून नक्कीच सांगा. भेटूया पुन्हा एका नवीन गोष्टीसह. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.